आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी वैशाली यादव. अ, आपल्या सोकांडे मॅडमनी एस पी इंटरनॅशनल स्कूलमध्ये अ, नवरात्रीच्या निमित्त म- स- सगळ्यांसाठी दहा दिवसांचं हे जे फिजिओथेरपीचं जे शिबिर ठेवलं आहे, त्याचा खूप छान फायदा झाला. माझे पाय खूप दुखत होते आणि पाय मा त्याच्यासोबत माझी मान पण खूप दुखत होती, पण जे इलेक्ट्रोपॅडमुळे मला खूप फायदा झाला. मान वगैरे दुखायची पूर्ण थांबली आहे आणि हात, पाय पाय पण रात्रीचं झोप लागत नव्हती व्यवस्थित पाय दुखल्यामुळं, तर ते पण छान असं व्यवस्थित आराम मिळाला. फिजिओथेरपीचा खूप छान फायदा झाला. कविता मॅडम आणि सीमा मॅडम यांनी आम्हाला छान असं त्याच्याबद्दल मार्गदर्शन केलं. त्याचे खूप असे जे फायदे आहेत ते छान आम्हाला अ, व्यवस्थित समजून सांगितले. आणि माझ्या मानेमध्ये गॅप आहे, तर त्याचं बरंच दुखणं होतं, त्या इलेक्ट्रोपॅडमुळं बरंच कव्हर झालं आणि छान आराम वाटला. तर thank you S P इंटरनॅशनलच्या संचालिका अ, सोकांडे मॅडम, तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.
मी रुपाली भोसले, एक गृहिणी आहे आणि एस पी इंटरनॅशनल स्कूल या स्कूलमध्ये सोकांडे मॅडम यांनी फिजिओथेरपी इथे मोफत केलेली आहे. तर त्यासाठी मी इथे आठ दिवस, सात दिवस मी इथे दररोज येत आहे. तर माझे पाय सारखे दुखायचे आणि संध्याकाळी झोपसुद्धा लागत नव्हती. तर या फिजिओथेरपीमुळे माझे पाय दुखणं पूर्णपणे बंद झालेलं आहे आणि संध्याकाळी शांत झोपसुद्धा लागते. तर ही पाच हजार किमतीची जी फिजिओथेरपी आहे ही मॅडमनी आमच्यासाठी फ्री इथे उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद. आणि ही ह्या थेरपीसाठी सीमा मॅडम आणि कविता मॅडम यांनी खूप छान मार्गदर्शन केलं. अगदी इतर शरीराच्या काही दुसऱ्या व्याधी असतात याची देखील त्यांनी माहिती दिली आणि त्या दूर कशा करता येईल आणि या मशीनचे खूप फायदे देखील त्यांनी सांगितले. त्याबद्दल सोकांडे मॅडमचे आणि सीमा मॅडम आणि कविता मॅडम यांचे खूप धन्यवाद. Thank you.
नमस्कार, मी professor Anand Jethe, director Jethe's academy Pune. आज मी ते एस पी इंटरनॅशनल स्कूलमध्ये सरांची भेट घेण्याकरिता आलो होतो. सरांकडे एक बॉडी फ्लाय नावाचं एक शिबिर सुरू आहे, जे ऑक्युपेशन जी मशीन असते ते मशीन्स इथे लावलेले आहेत आणि त्या मशीन्समुळे काय फायदे होतात ते मॅडमने मला इथे एक्सप्लेनही केले आहेत आणि मला सुद्धा जाणवतात. आता मी मशीनवरच बसलेलो आहे आणि या मशीनमुळे आपल्या जे तळपायातले काही पॉईंट्स आहेत त्यांना काही व्हायब्रेशन्स येत आहेत. त्या व्हायब्रेशन्समुळे माझं जे बॉडीतलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे तो फ्लो मेंटेन होतोय. शुगर लेवलही मॅडमने सांगितल्याप्रमाणे कमी होतोय वारंवार वापरल्याने. आणि या मशीन्समुळे काय कसं होतं की दैनंदिन जीवनात आपण फिरतो, जसं मी मी शिक्षक आहे तर रोज उभं राहून आमचं काम असतं, टीचिंग असतं, त्यामुळे आपण बॉडीकडे कमी लक्ष देतो, चालण्याचं प्रमाण कमी असतं. त्यामुळे जर अशी मशीन्स आपण वापरली जेणेकरून घरातही आपण वापरू शकतो. आपला वर्कलोड झाल्यानंतर ज्यावेळी आपण शांत कुठेतरी एका ठिकाणी असतो आपल्या वर्क प्लेसवरती किंवा आपल्या घरामध्ये, तर ही मशीन आपण वापरून आपल्या ज्या बॉडीतल्या ज्या काही दैनंदिन ज्या काही उणीवा आहेत किंवा ज्या गोष्टी आपण फॉलो करू शकत नाही, व्यायाम प्रॉपर फॉलो करू शकत नाही किंवा आपण चालू शकत नाही, या सगळ्या मशीनच्या माध्यमातून साध्य होऊ शकतात असं मला वाटतंय. आणि त्याने बरेचसे म्हणजे रिझल्ट्सही बऱ्याचशा लोकांचे आलेले आहेत, असे फीडबॅक्स आहेत. त्यामुळे मी सगळ्यांना रेकमेंड करेल की सगळ्यांनी हा एकदा डेमो घेऊन या मशीनबद्दल विचार करावा आणि येथे व्हिजिट करावा. धन्यवाद.
नमस्कार, अमर एज्युकेशन सोसायटीचे एस पी इंटरनॅशनल स्कूलमध्ये जेणेकरून प्रभागामधील लोकांना मी जेणेकरून ज्या लोकांचे पाय दुखत होत असतील, पाठीचा कणा दुखत असेल, त्याच्यासाठी की आम्ही मॅमला म्हटलं की माझ्याकडे एक थेरपी ठेवण्यासाठी तुम्ही दहा दिवस अवेलेबल राहा. त्यांनी स्वतःच्या मश मशीन्स घेऊन या ठिकाणी ती थेरपी सगळ्या पालकांना दिली. त्यातून बऱ्याचशा पालकांना फरक पडलेला आहे, कारण ज्यांचे पाय दुखत होते, गोळे येत होते, मुंग्या येत होत्या, त्या मुंग्यासुद्धा सगळेजण रिझल्ट असा ह्या मशीनचा इतका चांगला येतो की की त्यांनी सगळं आमचं राहिले असं सांगतात दहा दिवस घेतल्यामुळं. आणि स्वतः मी पण घेते तरी माझंही मला फरक जाणवतोय की माझ्याही पायाला मुंग्या येत होत्या की मला या दहा दिवसामध्ये कसल्याही मुंग्या आलेल्या नाही आहेत. त्यामुळे ह्या मशीनचा फरक खूप छान आहे आणि सगळ्यांनी त्याचा लाभ घेतला आणि लाभ मिळाला याबद्दल आणि आमचंही सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार मानते. धन्यवाद.